नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रगडा पॅटिस. तर सर्वात अगोदर आपण रगडा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी सफेद वाटाणे भिजवून घेतलेले आहेत. तर हे 1 कप इतके वाटाणे आपण घेतलेले आहेत, जे रात्रभर मी भिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून धने जिरेची पूड, अर्धा टीस्पून बडीशेपची पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. इथे मी एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये आपण धुवून घेतलेले सर्व वाटाणे काढून घेणार आहोत. यामध्येच आपण काढून घेऊया हळद, धने जिरेची पावडर, बडीशेपची पावडर आणि चवीनुसार मीठ. यामध्येच आपल्याला घालून घ्यायचं आहे 1 कप इतकं पाणी. हे बघा, आता आपण हे कुकरला याच्या 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. वाटाणे आपण कुकरमध्ये टाकून 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. इथे आपल्याला आता याचा रगडा तयार करून घ्यायचा आहे, तर लगेचच तयार करून घेऊया. गॅसवरती इथे मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. शिजवलेले सर्व वाटाणे आपण कढईमध्ये काढून घेऊया. गॅस इथे आपण फुल करून घेतलेला आहे. फुल गॅसवरती सर्वात अगोदर आपल्याला एक उकळ काढून घ्यायचा आहे. इथे छान उकळ आलेला आहे. गॅस इथे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि वाटाणे जे आहेत ते मॅश करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला सर्व वाटाणे मॅश करून घ्यायचे आहेत. अगदी हलक्या हाताने आपल्याला या पद्धतीने मॅश करत राहायचं आहे. इथे आपण वाटाणे मॅश करून घेतलेले आहेत. हे बघा, काही काही मध्ये मध्ये आपण थोडेसे अख्खे वाटाणे सुद्धा ठेवून घेतलेले आहेत. तर याच पद्धतीने आपण आणखीन थोडंसं हे मॅश करून घेऊया. अगदी हलक्या हाताने थोडंसंच करून घ्यायचं आहे. इथे आपण जो रगडा तयार करून घेतोय तो थोडासा घट्ट आहे, त्यामुळे यामध्ये मी अगदी अर्धा कप इतकं पाणी काढून घेते. हे बघा, यामध्येच मी काही आल्याचे असे लांब तुकडे करून घेतलेले आहेत, ते यामध्ये काढून घेते आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊया. गॅस इथे मी मीडियम करून घेतलेला आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला एक 4 ते 5 मिनिटांसाठी रगडा छान शिजवून घ्यायचा आहे.
इथे आपण रगडा बारीक गॅसवरती 5 मिनिटांसाठी छान उकळवून घेतलेला आहे. तर आता तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी इथे आपला रगडा बनून तयार झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पॅटीस तयार करून घ्यायचा आहे. आता आपण पॅटीस तयार करणार आहोत. त्यासाठी गॅसवरती एका पॅनमध्ये मी 1 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा टीस्पून इतकं जिरं काढून घेते. यावरतीच आपण 2 बारीक आकाराच्या हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, ह्या सुद्धा काढून घेऊया. अर्ध्या इंच आल्याचा तुकडा किसून घेतलेला आहे, तो सुद्धा यावरतीच काढून घेऊया. इथे मी 4 मीडियम आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहेत. तर आपण मिरची पहिले परतून घेऊया आणि त्यानंतर बटाटा यामध्ये हातानेच आपल्याला कुस्करून टाकायचा आहे. हे बघा, या पद्धतीने सर्व बटाटे आपण या पद्धतीने यामध्ये कुस्करून घालून घेणार आहोत. यामध्येच आपण चवीनुसार मीठ सुद्धा काढून घेणार आहोत आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. सुरुवातीला आपण बारीक गॅसवरतीच मिक्स करून घेणार आहोत. सर्व बटाटे आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे थोडेसे मॅश करून घ्यायचे आहेत. तर गॅस इथे मी मीडियम करून घेतलेला आहे. मीडियम गॅसवरतीच आपण व्यवस्थित हे मॅश करून घेणार आहोत, जेणेकरून बटाट्याचे जे काही मोठे तुकडे असतील ना ते व्यवस्थित बारीक होतील. हे बघा, याच पद्धतीने आपण 1 ते 2 मिनिटांसाठी बटाटे व्यवस्थित मॅश करून घेणार आहोत. 2 मिनिटांसाठी इथे आपण मॅशरने बटाटा छान मॅश करून घेतलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता गॅस फुल करून घ्यायचा आहे आणि मिनिटभर हे मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीचं आपल्याला कोरडं मिश्रण हवंय. हे बघा, व्यवस्थित एकजीव करून झालेला आहे. इथं आपल्या पॅटीससाठी लागणारा बटाटा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊया. जोपर्यंत आपला टिक्कीचं मिश्रण थंड होत होतं तोपर्यंत आपण हिरवी चटणी आणि गोड चटणी तयार करून घेतलेली आहे. तर ह्या दोन्ही चटण्या आपण कशा तयार करून घेतलेल्या आहेत ते बघून घेऊया. हिरवी चटणी तयार करण्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 कप कोथिंबीर, अर्धा कप पुदिना, 3 हिरवी मिरची, 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेत, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 1 टीस्पून आमचूरची पावडर, 1 टेबलस्पून इतके भाजके चणे साल काढून घेतलेले आहेत, चिमूटभर काळं मीठ आणि 1 टीस्पून जिरे घेतलेले आहेत. इथे एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे, त्यामध्ये कोथिंबीर काढून घेऊया, पुदिना, हिरवी मिरची, आलं.
जिरं, साधं मीठ, काळं मीठ, चणे, आमचूरची पावडर. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्ये काही आईस क्यूब काढून घेणार आहोत आणि मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. इथे आपली हिरवी चटणी बनून तयार झालेली आहे. आंबट गोड चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे पाव वाटी चिंच, 1 वाटी खजूर, हे मी 10 ते 15 मिनिटांसाठी भिजवून घेतलेला आहे. एक मोठी वाटी गूळ घेतलेला आहे. इथे जिरा पावडर घेतलेली आहे 1 चमचा, काळी मिरी पूड 2 पिंच, सुंठ पावडर 2 पिंच, चवीनुसार मीठ, काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा. पाणी लागणार आहे आपल्याला साधारणतः 1 ते 2 ग्लास. सर्वात अगोदर आपल्याला चिंच आणि खजूर थोडासा मॅश करून घ्यायचा आहे आणि तो गाळणीने गाळून घ्यायचा आहे. तर मॅश करून घेऊया. चिंच आणि खजूर मॅश करून झालेला आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ही एक गाळणी घेतलेली आहे. आता आपण त्याच्यावरती हे चिंचेचं पाणी गाळून घेणार आहोत. चिंचेचं पाणी गाळून झालेलं आहे. वरती हा जो चोथा उरतो ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे. आता आपण खजूर सुद्धा यावरती याच पद्धतीने गाळून घेणार आहोत. खजूरचं मिश्रण पण आपण इथे गाळून घेतलेलं आहे. वरती जो चोथा उरलेला आहे तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. या पद्धतीने आपलं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण या पॅनमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. ही चटणी जरी आंबट गोड बोलत असतील पण गोडचं प्रमाण याच्यामध्ये जास्त असते, म्हणून आपण याच्यामध्ये खजूर आणि गुळाचं प्रमाण जास्तीचं घेतलेलं आहे. जिरा पावडर, काश्मीरी मिरची पावडर, काळी मिरी पूड, सुंठ पावडर आणि चवीनुसार मीठ. हे मिश्रण मी गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, साधारणतः 1 ते 1.5 ग्लास. आता आपल्याला हे चमच्याने एकसारखं ढवळून घ्यायचं आहे. हे आपल्याला साधारणतः 10 ते 12 मिनिट आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे.
साधारणतः 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. इथे आपली चटणी छान उकळलेली आहे, एवढी दाटसर ती आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण का ही थंड झाल्यानंतर अजून घट्ट होणार आहे. आता आपण याला पूर्णपणे थंड करून घेऊ, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. पॅटीसचं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे चॉपिंग बोर्डवरती काढून घेऊया. सर्व मिश्रण इथे आपण चॉपिंग बोर्डवरती काढून घेतलेलं आहे. आता आपण याची टिक्की तयार करून घेणार आहोत. तर इथे मी एक मोल्ड घेतलेला आहे, याचा वापर करून मी तयार करणार आहे. जर का तुमच्याकडे मोल्ड नसेल तर तुम्ही हाताने गोल आकार सुद्धा देऊन घेऊ शकता. तर हे बघा, मी इथे या पद्धतीने असं थोडंसं जाडसर थापून घेते. हे बघा, इथे आपली टिक्की बनवून तयार झालेली आहे. सर्व याच पद्धतीने आपण तयार करून घेणार आहोत. इथे आपले सर्व पॅटीस बनून तयार झालेले आहेत. आता आपण हे शालो फ्राय करून घेऊया. गॅसवरती एक पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये मी 1 टीस्पून इतकं तूप काढून घेते. तूप आपण चांगलं गरम करून घेऊया. तूप इथे चांगलं गरम झालेलं आहे. एक एक करून आपण टिक्की यामध्ये काढून घेणार आहोत. गॅस इथे आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूने छान खरपूस होईपर्यंत टिक्की फ्राय करून घ्यायची आहे. इथे आपण पॅटीस मिनिटभर मीडियम गॅसवरती एका बाजूने शिजवून घेतलेले आहेत. आता आपण हे उलटून घेऊया. इथे आपले पॅटीस दोन्ही बाजूने छान फ्राय करून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत आणि उर्वरित सर्व याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. इथे आपलं रगडा पॅटीस दोन्ही चटण्या सुद्धा रेडी झालेल्या आहेत. आता आपण असेंबल करून घेणार आहोत. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये सर्वात अगोदर आपण रगडा काढून घेणार आहोत.
तर इथे आपलं चौपाटीवरती मिळतं तसं रगडा पॅटिस बनून तयार झालेलं आहे. नेहमी बाहेर जाऊन खाण्यापेक्षा या पद्धतीने घरी एकदा करून बघावं. ते कसं झालं आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.